नमस्कार मंडळी, गणेशोत्सव निमित्ताने आज आपण ओरिओ बिस्किटचे चॉकलेट मोदकची रेसिपी बघणार आहोत, जी करायची पद्धत एकदम सोपी आहे. याला गॅस नाही लागत, तूप नाही लागत, एकदम झटपट 15 मिनिटामध्ये होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, मी ते ओरिओ बिस्किटचे 10 वाले 4 पॅकेट घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, या बिस्किटच्या मधली जी क्रीम असते ती क्रीम काढून घ्यायची आपल्याला. बिस्किटचे तुकडे करून घ्यायचे. इथे मी सगळी क्रीम काढून घेतलेली आहे. आता बिस्किटचे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळे तुकडे करून झालं की मग आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकदम बारीक अशी याची पावडर तयार करून घ्यायची आपल्याला. तुम्ही इथे बघू शकता, इथे अशा पद्धतीने एकदम बारीक फाईन पावडर तयार करून घ्यायची. आता हे सगळं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर काय करायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे. लक्षात ठेवायचं, दूध आपल्याला एकदम जास्त नाही घालायचं, चमच्याने थोडं थोडं करून दूध घालायचे, नाहीतर काय होईल, हे मिश्रण पातळ होईल आणि मोदकाचा आकार आपल्याला याला नीट देता येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जसं आपण पीठ मळतो ना, अगदी त्याप्रमाणे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मला इथे अजून थोडं दूध कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी अजून 2 चमचे याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स केलं आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीचा हा गोळा तयार झालेला आहे. आता हे आपण एका साईडला ठेवून घेऊयात. आणि इकडे जी आपण क्रीम काढून घेतली होती एका ताटामध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मिल्क पावडर टाकायची. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याचासुद्धा एक असा गोळा तयार करून घ्यायचा. आपण हे स्टफिंगसाठी यूज करणार आहोत या क्रीमचा वापर. तर व्यवस्थित गोळा तयार करून झालेला आहे. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं, व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला या क्रीमचं स्टफिंग भरायचं आहे, व्यवस्थित भरून घ्यायचं, वरूनसुद्धा व्यवस्थित कवर करून घ्यायचं आहे हा. आणि आपला चॉकलेट मोदक रेडी आहे. आपल्याला याला तेलसुद्धा लावायची गरज पडत नाही. ज्यावेळेस आपण हे मळून घेतो त्यावेळेसच त्याला तेल सुटतं आपोआप. तुम्ही बघू शकता इथे किती सुरेख मोदक तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. एकदम 10 मिनटं लागतात फक्त ह्या रेसिपीसाठी, खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. अजून जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब करा.